नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, मराठी पंचांगानुसार श्रावणानंतर येतो तो भाद्रपद महिना. या महिन्यात महाराष्ट्रात गणेशोत्सवाची धूम असते. या गणेशोत्सवाची लगबग श्रावणापूर्वीपासूनच तशी सुरू झालेली असते. कारखान्यात गणेशाची मूर्ती घडवण्यात येत असते. आपल्या लाडक्या बाप्पाला घरी आणण्यासाठी गणेश भक्त या मूर्तिकाराकडे जाऊन आपल्या आवडीची मूर्ती पसंत करताना दिसून येत असतात. यंदा बाप्पा सव्वीस की सत्तावीस ऑगस्ट रोजी नेमक्या कोणत्या तिथीला येत आहे, किती दिवस विराजमान असणार आहे, याच विषयावर आपण आजच्या व्हिडिओत माहिती समजून घेऊया. मित्रो, पंचांगानुसार यावर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी सव्वीस ऑगस्ट दुपारी एक वाजून चौपन्न मिनिटापासून दुसऱ्या दिवशी सत्तावीस ऑगस्टला दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत असणार आहे. हिंदू धर्मात उदय तिथीनुसार गणेश चतुर्थी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरी करण्यात येणार आहे. मराठी पंचांगानुसार सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला गणेश पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून पाच मिनिटापासून तर दुपारी एक वाजून चाळीस मिनिटापर्यंत असणार आहे. मित्रो, गणपती बाप्पा मोरया पुढल्या वर्षी लवकर या अशी आपण जयघोषात आपल्या बाप्पाला निरोप देत असतो. यंदा बाप्पाने मात्र तुमच्या जयघोषाला साथ देत ते चक्क अकरा दिवस लवकर येणार आहे. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला बाप्पा येणार असून सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला अनंत चतुर्दशीला आपण त्यांना निरोप देणार आहोत. तर एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला गौरीचे आगमन होणार असून दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला गौरी गणपतीचे विसर्जन करण्यात येणार आहे. तर मित्र, ही होती यंदा गणेश चतुर्थी सव्वीस ते सत्तावीस ऑगस्ट रोजी आहे याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.